जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
ओवेसी सारख्यांचे अड्डे तपासा आणि सैन्य घुसवून देश सुरक्षित करा असं आव्हान पंतप्रधान narendra modi यांना करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ आज शिवतीर्थावर धडाडली आहे.
पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत, हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत, यांच्या मागून फिरणारे जी जे लोक आहेत, यांचे जे अड्डे आहेत, हे अड्डे एकदा तपासून घ्या, तिथे माणसं घुसवा, देशाचं सैन्य घुसवा आणि हा देश एकदा कायमचा सुरक्षित करून टाका. म्हणजे आमच्या आया बहिणींना याच्यापुढे देशामध्ये फिरताना कोणत्याही प्रकारचा त्रास इथे होणार नाही, अशी मी आशा अपेक्षा बाळगतो.
महायुतीच्या मुंबईतील सहा उमेदवारांच्या प्रचारासाठी आज पंतप्रधान narendra modi यांची सभा पार पडली. यावेळी व्यासपीठावर भाषण करत असताना राज ठाकरे यांनी मोदींसमोर थेट सहा बेधडक मागण्या केल्यात आणि भाषण गाजवलंय. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. Pandit Jawaharlal Nehru यांच्यानंतर तिसऱ्यांदा हिंदुस्थानचे पंतप्रधान होणारे narendra modi असा उल्लेख करत राज ठाकरे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली.
पंडित जवाहरलाल नेहरू याच्यानंतर हिंदुस्थानचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे माननीय पंतप्रधान narendra modi.
महायुतीच्या या सभेमध्ये राज ठाकरे यांनी बेधडक भाषण केलं. यावेळी पंतप्रधान narendra modi यांचं कौतुक करत असताना त्यांनी विरोधकांनाही जोरदार टोला लगावला आहे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहेत, मग आपण जे सत्तेत येणार नाही त्यांच्याबद्दल कशालाच बोलायचं असा सवाल उपस्थित करत त्यांनी विरोधकांवर टीका केली आहे. याशिवाय राज ठाकरे यांनी यावेळी पंतप्रधान मोदी यांच्या कामाचा पाढाही वाचलाय.
मी आज फार वेळ काही भाषण करणार नाही, आपल्याला सगळ्यांना मोदीजींचं भाषण ऐकायचं आहे. गेल्याच महिन्यामध्ये माझं इथे भाषण झालेलं आहे. तीन टप्प्यामध्ये फक्त बोलणार आहे मी, त्यातला एक टप्पा झालेला आहे. त्यातला पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली पाच वर्ष. त्या टप्प्यावरती जे बोलायचंय ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय.
उरली आता गेली गेली पाच वर्ष. मला असं वाटतं आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री, अजितदादा, इतर सर्वांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीयेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो? काही आवश्यकताच नाहीये त्या लोकांची.
मोदीजी तुम्ही होतात म्हणून अयोध्येत राम मंदिर उभं राहिलं. काश्मीरला विशेष दर्जा देणारं तीनशे सत्तर कलम तुमच्यामुळेच हटवण्यात आलं. काश्मीर भारताचा भाग आहे हे तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतरच भारतीयांना वाटायला लागलंय. मोदीजींनी पीडित मुस्लिम महिलांना ट्रिपल तलाक मधून बाहेर काढलं. त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो अन्याय कायमचा दूर झाला असं म्हणत राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांचे यावेळी आभारही मानलेत.
पण मोदीजींनी ती एक गोष्ट करून दाखवली की तो ट्रिप काय ट्रिपल तलाक, तलाक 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 तो कायदाच रद्द करून टाकला आणि महा हिंदुस्थानातल्या सगळ्या जेवढ्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण झालं की रात्री आपला नवरा आला, शुद्धीत आहे का बेशुद्धीत आहे माहित नाही, पण समजा उद्या तलाक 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 बोलला तर करायचं काय पुढे? पण तो विषयच बंद करून टाकला. मला असं वाटतं की हे अनेक गोष्ट, अन्नधान्य पुरवण्यापासून, लस देण्यापासून अनेक गोष्टी झाल्या, पण मी ह्या सगळ्या गोष्टींना सर्वात धाडसी निर्णय मानतो. ही गोष्ट करून घेणं इतकी वर्ष जी होऊ शकली नाही ती गोष्ट मला असं वाटतं करून घेणं हे मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतंय.
यावेळी राज ठाकरे यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यासमोर सहा मागण्या केल्यात. ते म्हणाले की मोदीजी, पुढच्या पाच वर्षांसाठी मी तुमच्या समोर उभा आहे, मात्र महाराष्ट्राच्या तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत, त्यातील काही गोष्टी मी सांगतोय.
आज मोदीजी मी फक्त आपल्या समोर उभा आहे पुढच्या पाच वर्षासाठी. या पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. त्या मला फक्त अपेक्षा आपल्या समोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत. याच्या याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौडं भाषण नाही करायचंय. त्यातली माझी पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे. दुसरा विषय, कारण बाकीचे कसं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी म्हणून आमचे देवेंद्रजी आहेत, एकनाथराव आहेत, अजितदादा आहेत, बाकीचे करतील.
पण या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये, या देशावरती साधारणपणे हजार वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती. त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल. तिसरी गोष्ट, समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. चार पाचच गोष्टी आहेत माझ्या, फार नाही आहेत. देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत, अनेक फ्लायओव्हर्स बनवलेत, अनेक ब्रिजेस बनवलेत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेले अठरा एकोणीस वर्ष आमच्या मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे, अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे. तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. मगाशी रामदासभाईंनी उल्लेख केला, मोदीजी आपण पण आपल्या अनेक सभांमध्ये पण सांगितलं, पण आज जरा खडसावून सांगावं की या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उभं केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाला कुठेही धक्का लागणार नाही. तुम्ही लावणार कधीच नव्हतात, पण जे विरोधक ज्या प्रकारचा प्रचार करतायत मला असं वाटतं त्यांची तोंड एकदाचीच बंद व्हावीत की जेणेकरून परत त्यांची तोंड उघडली जाणार नाहीत, अशी अनेक जनतेची या महाराष्ट्रातली अपेक्षा आहे. आणि शेवटचं म्हणजे आमची मुंबईची रेल्वे, लाखो प्रवासी या रेल्वेने प्रवास करतात. या प्रवास करणाऱ्या रेल्वेच्या संपूर्ण यंत्रणेवरती आपण केंद्र सरकारने आपण बारीक लक्ष द्यावं, जास्तीत जास्त त्याच्यासाठी पैसे द्यावे, जास्तीत जास्त ती यंत्रणा चांगली कशी होईल याच्यासाठी म्हणून आपण पाहावं. एवढ्याच फक्त मी आज अपेक्षा आपल्या समोर घेऊन आलो होतो. बाकी भविष्यातल्या येणाऱ्या हिंदुस्थान हा आपल्या हातून उत्तम पद्धतीने मोठा हो, जगात मोठा हो, घडो ही एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर मोदी येताच राज ठाकरे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागतही केलंय. प्रथमच पंतप्रधान narendra modi आणि राज ठाकरे एका मंचावर आले होते. मात्र राज ठाकरे यांच्या या मागण्या आता मोदी मान्य करणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.